स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
उमरखेड तालुक्यात काल 15 ऑगस्ट रोजी सकाळी आणि आज 16 ऑगस्ट रोजी सकाळपासून सुरू असलेल्या पावसामुळे तालुक्यात गंभीर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. तालुक्यातील चातारी गावामध्ये रस्त्याला नदीचे रूप आलेले होते. या रस्त्यातून प्रेतयात्रा घेऊन जात असताना दोन नागरिक रस्त्यावरील पाण्याच्या प्रवाहात पडले आणि वाहत जात असताना नागरिकांनी त्यांचा जीव वाचवला. चातारी गावाला भाऊसाहेब माने यांच्या रूपाने एकदा व आनंदराव देवसरकर यांच्या रूपाने दोनदा असे तीन वेळा आमदार पद मिळालेले होते. पण चातारी गावाला नीट रस्ता व गावात नाली सुद्धा बरोबर नसल्यामुळे थोडा जरी पाऊस पडला तरी रस्त्याला नाल्याचे रूप प्राप्त होते. त्याचबरोबर बंदी भागातील दराटी चिखली या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली असून दराटी पोलीस स्टेशनमध्ये पाणी घुसले. न्यायालय, प्राथमिक आरोग्य केंद्रात व डॉक्टर कर्मचाऱ्यांच्या क्वार्टरमध्ये पाणी घुसले असून पूर परिस्थिती गंभीर झाली असल्याची माहिती मिळाली आहे. दराटी भागात एका ठेकेदाराचे ट्रॅक्टर सुद्धा पुरात वाहून गेले असल्याचं कळत आहे. एकूणच दिवसभर पडणाऱ्या पावसामुळे सगळीकडे पूर परिस्थिती निर्माण झाली असून पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.